हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. नेहमी नेहमी बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण खूप छान असा करायला एकदम सोपा बटाट्याचा ठेचा हे रेसिपी पाहणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, खूप छान टेस्टी होतो. असा जर तुम्ही केला ना तर तुम्हाला घरातली मंडळी सारखा सारखा बनवायला लावतील, एवढा चविष्ट होतो. आणि केल्यानंतर अगदी बघितला ना की तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी आहे. त्यासाठी बघा आपण एक बटाटा घेतला आहे, छान धुवून घेतला. आपण त्याचं साल काढून घेणार आहोत. एकाच बटाट्याची पण अगदी चार माणसांना पुरेल असं तो ठेचा होतो बघा. तो तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर पण तोंडी लावू शकता, एवढा छान होतो. भाकरीबरोबर तर अगदी अप्रतिम लागतो बघा. आणि टेस्ट तर एकदम भन्नाट आणि खूप वेगळ्या पद्धतीने बनवला आहे बघा. काय झालं, भाजीला काय करू काय करू चाललं होतं सारखं, भाजी वांगी बटाटा वाटाणा, म्हटलं आज चला काहीतरी वेगळं असं चटपटीत बनवूया. मग म्हटलं चला बटाटा घेतला, छान असा धुवून घेतला बघा अशा प्रकारे. त्याचं सगळी साल काढून घेतली आहे, त्यानंतर धुवून घेतला आणि आपण त्याचे असे छोटे छोटे पीसेस करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, पण शक्यतो छोटे पीस करून घ्या. मी तुम्हाला पुढे सांगतेच की का छोटे पीस करायचे आहे ते. अशा प्रकारे कट करून घ्यायचे. एवढी छान एवढा झाला होता की नाही ठेचा, अगदी संपल्यानंतर मागत होते की अजून आहे का म्हणून, एवढा टेस्टी झाला होता बघा. त्यामुळं एकदा अवश्य अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कसा झाला, सगळ्यांना आवडला की नाही ते मला रिप्लाय देऊन सांगायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा मी अशा प्रकारे त्याचे पीसेस करून घेतले आहेत. त्यानंतर आपण कढईमध्ये एकच चमचा तेल घेतलं आहे, जास्त तेलाचा वापर मी केला नाही. आणि जे आपण पीसेस केले आहे बटाट्याचे ते त्यामध्ये ट्रान्सफर करून घेतले आहेत आणि छान असे ते आपण त्यामध्ये भाजून घेणार आहोत. म्हणजे थोडक्यात कसं वांग्याचं भरीत करतात की नाही त्या प्रकारेच मी बनवलं आहे बघा. आणि छान असे मऊ होईपर्यंत परतून घ्यायचेत, अप्रतिम लागते. तुम्हाला जर अचानक पाहुणे आले आणि भाजीला काही नाही, मग बटाटे तर सगळ्यांच्या घरामध्ये शक्यतो असतातच, मग अवश्य अशा प्रकारे करून बघा. बघा तुमचं तुम्हाला अगदी विचारतीलच की कसा बनवला ठेचारेसिपी विचारतील, एवढी अप्रतिम चव लागते. म्हणजे मी खरं तर पहिल्यांदाच केला, पण खूप आवडला सर्वांना घरामध्ये.
एवढा टेस्टी लागतो. आणि बटाटा आहे तो छान असा मध्यम गॅसवर, मोठा गॅस अजिबात मैत्रिणींनो करायचा नाही, हे लक्षात ठेवा. मध्यम गॅसवरच ते छान असे सोनेरी रंग म्हणजे तो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तो तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. खूप छान होतो. अशा प्रकारे करा एकदा. हे बघा, अशा प्रकारे आपण छान आलटीपलटी करून घ्यायचा आहे. जेव्हा तो बटाटा आहे पूर्ण ते कढईमध्ये सुटेल परतताना तेव्हा समजायचं की आपला बटाटा हे बघा पूर्ण आता अगोदर चिकटत होता बघा कढईला, आता अजिबात चिकटत नाही. म्हणजे आपला बटाटा आहे तो बऱ्यापैकी शिजत आला आहे आणि त्याचा रंग पण बघू शकता तुम्ही बदलला आहे बटाट्याचा. खूप छान होते बघा बटाट्याचा ठेचा म्हणा, चटणी म्हणा. अशा प्रकारे तुम्ही छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर आपण एका डिशमध्ये ते जे बटाटा आहे तो आपला छान परतून झाल्यानंतर आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. पुढचं बघा तुम्ही की मी ते छोटे पीसेस का सांगितले की तेलामध्ये ते पटकन मऊ होतील आणि आपल्याला ती पुढची प्रोसेस करायला अगदी सोपं जाईल, म्हणून बटाट्याचे पीसेस शक्यतो छोटे बनवा. आपण काढून घेतले आहेत बटाट्याचे पीस तळून झालेले. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण एक चमचा जिरे घालून घेतले आहेत. जिरे छान तडतडून द्यायचे आणि मी अगदी छोटे थोडेसे अर्धी छोटी वाटी शेंगदाणे घालून घेतले आहेत. दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. मिरच्या माझ्या तिखट आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात. आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी त्यामध्ये घालून घेतल्या. शेंगदाणे छान असे खरपूस होईपर्यंत आपण मध्यम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे पण आपण मध्यम गॅसवरच भाजायचे, अगदी शेंगदाण्याचा रंग बदलेपर्यंत आणि लसूण आणि मिरची छान भाजून होईपर्यंत आपण ते सर्व भाजून घ्यायचं आहे. <clears throat> खूप छान लागतो आणि टेस्ट तर एवढी भन्नाट लागते की नाही. अशा प्रकारे खरंच एकदा करून बघा ते. त्यानंतर मी शेंगदाणे ते काढून घेतले, ते थंड हो करायला ठेवलेत. तोपर्यंत आपला बटाटा आहे तो पण छान असा थंड झाला आहे. त्याच कढईमध्ये मी बटाटा ट्रान्सफर करून घेऊन बघा अशा प्रकारे आपण तो स्मॅश करायचा आहे. हाताच्या साहाय्याने करू शकता, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्मॅशरने केलं तरी चालेल, पण सहज होतात कारण आपला बटाटा छान असा मऊ झाला आहे बघा. अशा प्रकारे करून घ्यायचा आहे तो. खूप छान टेस्ट लागते बघा बटाट्याच्या ठेच्याची किंवा चटणीची किंवा भरीत म्हणू शकता तुम्ही, काहीही नाव देऊ शकता रेसिपीला तुमच्या आवडीप्रमाणे. आणि माझा व्हिडिओ आपण कुठून पाहत आहे ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही. चॅनलला आपण अजूनही माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, छानशी कमेंट करा.
रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. हे बघा, आपला छान बटाटा स्मॅश झाला आहे. त्यानंतर आपण जे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे त्याचा मी ठेचा बनवून घेतला आहे. मी खलबत्त्यात कुटून घेतला आहे तो जाडसर असा. आणि त्यानंतर मी दोन कांदे मध्यम आकाराचे ते बारीक कट करून घेतले आहे. कांदा शक्यतो जास्त बारीक कट करून घ्या, चिरून घ्या. आणि <clears throat> म्हणजे त्या आपला जो ठेचा आहे तो खूप छान लागेल. त्यानंतर मी एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर खूप सारी घातली आहे. खूप खूप छान लागते बघा. टोमॅटो ऑप्शन ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केलं तरी पण चालेल. त्यानंतर कोथिंबीर घातली आहे आणि हळद घातली आहे अर्धा चमचा. आणि आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत आणि लाल मिरची पावडर रंगासाठी घालणार आहोत. बघा, ही माझी बेडगी लाल मिरची पावडर आहे, त्यामुळे त्यांनी छान असा रंग येतो, कारण हिरवी मिरची तिखट आहे. आणि छान बघा अशा प्रकारे छान हाताने मिक्स करायचं आहे. जरी त्यामध्ये बटाट्याचे पीसेस राहिले असतील तर तुम्ही हे कालवताना छान एकत्र करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते बटाट्याचे पीस आहेत ते पण छान मऊ होतील, त्यामध्ये एक एक जीव होतील. हे बघा किती सा छान सुटलं की नाही तोंडाला पाणी. चला तर मग आपण आता त्याला फोडणी घालूया. त्याच कढईमध्ये मी अगदी अर्धा चमचा तेल घातलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरे घालून घेणार आहोत. जिरे पण छान तडतडून द्यायचे आहेत आणि आपण त्यामध्ये हिंग घालणार आहोत, का कारण आपण इथे बटाटा खातोय, त्यामुळे आपल्याला गॅसेसची शक्यता आहे म्हणून. आणि जे प आपण मिश्रण बनवलं होतं, मी इथे गॅसची फ्लेम बंद केली आहे मैत्रिणींनो. आणि आपण जे बटाट्याचाठेचा बनवला होता तो आपण त्यामध्ये छान परतून घेणार आहोत. गॅस बंद केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेगळा तडका पण देऊ शकता तुमच्या छोट्या पॅनमध्ये, पण मी कढईमध्येच बनवला आहे, त्याला तडका दिला आहे. छान असं हलवून घेतलं आहे. बघा, एक नंबरच आपला बटाट्याचाठेचा, चटणी किंवा भरीत म्हणू शकता. हे मी बा ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्व करत आहे. बघा किती सुंदर झाला आहे आणि चव तर एक नंबरच. बघा, सुटलं की नाही तोंडाला पाणी. चला तर मग पटकन एक लाईक करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. शेजारचं जे बेल आयकन आहे ते प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचा नोटिफिकेशन लगेच मिळेल. छान असं आपण वरनं कोथिंबीर गार्निशिंग केली आहे. हे बघा किती अप्रतिम असं आपलं ठेचा किंवा भरीत म्हणा, तुम्ही काहीही नाव देऊ शकता, तयार झाला आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा. Bye bye.